माझ्या मुलीला लग्न होऊन आता एक महिना झाले होतं, महिना दीड महिना झाले. तेव्हापासून तिकडं नवऱ्याच्या घरी होती. त्यांनी दाखवले, कुठं कुठं दाखवले मला माहिती नाही, तिथं भर नाही झाले. आता मी काय केले, माझ्या मुलीला इथं आणले. मग हॉस्पिटलचं नाव काय ते?
मोमीन.
मोमीन हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले. एक महिना दीड महिन्याची खोकला, दीड महिन्याची थंडी ताप, आता ठीक झाले. स्वभाव चांगले दवाखान्याचं, डॉक्टरचा स्वभाव चांगले, मॅडमचं चांगले, सगळे ओके. हे दवाखान्यामध्ये 3 दिवसामध्ये माझा मुलगी उठून बसली, फिरती असती, सगळे ओके, काही प्रॉब्लेम नाही. सगळे चेकअप केले और रगत चेकअप केले 3 वेळे, त्याच्यात पण क्लिअर आले, त्याच्यात काही प्रॉब्लेम नाही. हे असा दवाखाने भेटायला पाहिजे आमको आम्हाला. मग कोणचं दवाखान्याला दाखवलं तर पैसे गेले आमचं, ठीक नाही झाले. आता सगळे ओके, काळजी केले आमच्यावर, आम्हाला असं चांगलं बघितले.
छान काळजी घ्यावं.
आम्हाला पैसे पण देतानी सर बघा आम्ही गरीब आहे, थोडं कमी करा म्हणले तरी पण कमी केले. धन्यवाद.